पोस्टमास्तरला चाकूचा धाक दाखवून सात लाख रुपये लुटणारे पाच जण गजाआड. पोस्टाची सात लाख रुपये रोख घेऊन जाणाऱ्या पोस्टमास्तरला चाकूचा धाक दाखवून लुटल्याची घटना घडली होती. दरम्यान दुचाकी घेऊन चोरटे पसार झाले होते. या प्रकरणी पोस्टमास्तर सुभाष बारसे यांनी पोलिसात धाव घेऊन तक्रार दाखल केली होती. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखा पथकाने तपासचक्रे फिरवीत लुटमार करणाऱ्या पाचही आरोपींना पुणे येथून जेरबंद केले आहे. राजेश ठोंबरे, सतीश तुरनकर, पियुष कावळे, प्रतीक घरात, सावंत पंचभाई असे लुटमार करणाऱ्या आरोपींची नावं आहेत. आरोपी पियुष कावळे हा बाभुळगाव येथे पोस्टामध्ये कार्यरत होता. त्याचा फिर्यादीसोबत आपसी वाद होता. त्याचाच वचपा काढत त्याने लुटल्याची कबुली पोलिसांपुढे दिली आहे. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी आरोपीकडून मुद्देमाल जप्त केला आहे.
आपल्याला माहिती मिळालं की एक पोस्टमॅन आहे, म्हणजे सुपरवायझर आहे बाभुळगाव पोस्ट ऑफिसला, सुभाष बारसे म्हणून. ते यवतमाळ मेन पोस्ट ऑफिसकडून ते सात लाख पैसा बाबुलगावला घेऊन जात असताना त्याने मध्ये करडगाव घाट म्हणून आहे तिकडे तीन लोक थांबवला आणि त्यांच्या टू व्हीलर होता, टू व्हीलरमधून सात लाख पण हिसून टू व्हीलरच्या सोबत त्यांना घेऊन गेले म्हणून आपल्याकडे कंप्लेंट आला होता. त्या त्याच्या रिलेटेड आपण पटकन पोलीस स्टेशन यवतमाळ शहरला पाचशे पन्नास बाय दोन हजार पंचवीस सी आर नंबर आणि तीनशे नऊ चार हे गुन्हा दाखल केला होता. म्हणजे रॉबरीचा गुन्हा दाखल केल्यानंतर पटकन मी हे गुन्हे सिरियस असल्यामुळे आणि पैसा पण शासकीय पैसा असल्यामुळे एल सी बीला आणि पोलीस स्टेशनला पण मी सिरियसली घेण्यासाठी आदेश केला होता. आणि एल सी बीच्या पूर्ण टीमने खूप चांगलं काम करून ते त्याच्यापैकी मग टोटल पाच आरोपी होता. पाच पाच आरोपींना आपण अटक केलेला आहे. त्याच्यामध्ये आरोपीचे नाव पियुष कावले म्हणून आहे. हे ॲक्च्युली बाभुळगाव पोस्ट ऑफिसमध्येही काम करत होता, आता पण काम करत आहे. त्यांच्या आणि जो पोस्टमास्टर आहे बारसेच्या सोबत काही वाद झाला होता, त्यांना काही रिव्हेंजसारखं करण्यासाठी त्यांचा मित्र आहे गुड्डू म्हणून तुरंकर, त्यांच्या ओरिजिनल नेम ऋतिक तुरंकर आहे, त्यांना संपर्क केल्याने ते तुरंकरने बाकी लोकांना पण अरेंज केले. असं टोटल पाच लोक मिळाले. त्याच्यापैकी दोन लोक तुरंकर आणि ते कावडे दोघं इथे थांबला होता पोस्ट ऑफिसकडे आणि बाकी तीन लोक तिथे करडगाव घाटकडे होता. आणि सर ते हे टिप दिले की पोस्टमास्टर इथून निघाले म्हणून ते त्यांनी तिकडे थांबून ते सात लाख ते त्यांच्या स्कूटी सर्व घेऊन गेले. आणि तिथे गेल्यानंतर कलमकडे त्या त्यांच्या गाडी सोडले आणि पैसा घेऊन पैसा दरेक आदमीने एक लाख चाळीस हजार वाटप केले आणि त्याच्या पाचपैकी चार लोक पुण्याला गेला होता. आणि आपण आपला पूर्ण टीमने खूप मेहनत करून म्हणजे याच्यामध्ये काही तांत्रिका विश्लेषण पण आहे आणि ह्युमन इंटेलिजन्स पण आहे. दोघं वापर करून आपण गुन्ह्याला डिटेक्शन केलेलं आहे. आणि याच्या रिलेटेड मी पोलीस निरीक्षक एल सी बी श्री सतीश चावरेला खूप खूप अभिनंदन करतो. आणि याच्यामध्ये जो काम केलेला टीम राजमल्लू आहे पी एस आय, आणि त्यांच्या पण संपूर्ण टीमला मी खूप खूप अभिनंदन करतो. Thank you. सहा लाख एकोणसाठ हजार रिकव्हरी झालेला आहे आणि स्कूटी पण रिकव्हर झालेला आहे. बाकी रक्कम आता अटक केल्यानंतर त्यांच्या इंट्रागेशनमध्ये रिकव्हर होणार आहे.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.